4 दिवसांपासून गडचिरोलीमध्ये मुसळधार असा पाऊस पडतोय आणि त्यामुळे नद्या नाले अगदी तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. काही ठिकाणी जनजीवन सुद्धा विस्कळीत झालेलं होतं, मात्र हळूहळू आता ते पूर्वपदावर येऊ लागलेलं आहे. भामरागड लगतच्या वाहणाऱ्या पर्लकोटा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली. पुराचं पाणी पुलाला लागल्यानं भामरागड तालुक्याचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. छत्तीसगडमध्येही मुसळधार पाऊस सुरू असून पर्लकोटा नदी छत्तीसगडमधनं भामरागडकडे वाहते, त्यामुळे पुलावर पाणी चढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या नदीवरील नवीन पुलाचं बांधकाम अजूनही अपूर्ण आहे. सध्या जुन्याच पुलावरनं वाहतूक सुरू असल्यानं पुलावर पाणी आल्यास तालुक्यातील 100 पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटू शकतो. दरम्यान या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मनीष रक्षमवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं. मनीष, नेमकी आता काय स्थिती आहे?
सौरभ, नक्कीच गडचिरोली जिल्ह्यामध्ये भामरागड तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पर्लकोटा नदीला पाणी चढलेलं आहे आणि जवळपास म्हणजे रात्रून त्या पुलावर पाणी चढण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे इथे नवीन पुलाचं काम सुरू आहे, परंतु 5 वर्षापासून त्या पुलाचं काम सुरू असल्यामुळे हे मार्ग पूर्णपणे बंद होऊ शकतात. आणि समजा जर पर्लकोटा नदीला जर पाणी आलं आणि या पुलावर जर पाणी चढलं तर 100 गावाचा जवळपास संपर्क तुटू शकतो. महत्त्वाचा विषय म्हणजे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे आणि अतिदुर्गम भागामध्ये, गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम भागामध्ये या घटना वारंवार घडत असताना सुद्धा प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे. कालच कुरखेडा तालुक्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एक दुचाकी चालक नदीच्या पुलातून त्यांनी पाणी टाकल्यानंतर त्याला पोलिसांनी सुद्धा वाचवलेलं होतं. अतिदुर्गम भागामध्ये हे असं चालत आहे आणि प्रशासनाने गरज आहे, नितांत गरज आहे, त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सौरभ,
निश्चितच मनीष, यावर लक्ष ठेवा. तुर्तास धन्यवाद. दरम्यान.